Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अंधारात जाऊन बोलण्याची सवय असेल तर आता सावध व्हा, कारण सध्या अनेक ठिकाणी बिबट्याचा मुक्त संचार सुरू आहे. रात्री शिकारीसाठी बिबटे बाहेर पडतात, ते अंधारात सावज शोधतात. मानवी वस्तीभोवती बिबट्यांचा वावर वाढला आहे. अनेक ठिकाणी मनुष्य वस्तीवर त्यांनी हल्ले केलेत. दबा धरून बसलेले बिबटे केव्हा हल्ला करतील याची शाश्वती नाही. पुण्यातील नारायणगाव जुन्नर रस्त्यालगत बिबट्याने अंधारात बोलणाऱ्या तरुणावर हल्ला केल्याचा थरार आता समोर आलाय. नशीब बलवत्तर म्हणून हा तरुण बचावला आहे. नारायणगाव जुन्नर रस्त्यालगत साकार नगरी सोसायटी जवळ हा थरार घडलाय. अठरा वर्षीय तनिष नवनाथ परदेशी हा तरुण अंधारात बोलत होता. त्यावेळी रात्रीचे सव्वा आठ वाजले होते. हा तरुण फोनवर बोलण्यात गुंग असतानाच बिबट्याने त्याच्यावर हल्ला चढवला. बिबट्याचे नखे त्याच्या पोटरीवर आले. नखांचे मोठे ओरखडे झाले. तो जखमी झाला. नशीब बलवंतर म्हणून त्याला जीवदान मिळाले आहे. तनिषला तातडीने नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याची तब्येत आता सध्या स्थिर आहे. या घटनेनंतर वन विभागाच्या टीमने घटनास्थळी धाव घेतली. ड्रोनद्वारे वारुळवाडीतील मीनाक्षी कृपा वसतिगृह परिसरामध्ये दोनशे फूट अंतरावर तीन बिबटे आढळले. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. काल या परिसरात बिबट्यांनी चार पाळीव प्राण्यांवर हल्ला केला होता. वन विभागाने या परिसरात आठ पिंजरे लावलेत. जुन्नर तालुक्यात बिबट्यांच्या हल्ल्यांची वारंवारता वाढली असून शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीती आहे. पूर्वीच्या ओतूर, शेटेवाडी आणि शिवनेरी सारख्या घटनांमुळे वन्यजीव मानव संघर्ष तीव्र झाला. रात्री मुक्त संचार टाळा आणि वन विभागाशी संपर्क साधा असे आवाहन आता करण्यात येत आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.